भाजपत सध्या इन्कमिंग जोरात सुरू आहे. त्यातल्या त्यात काँग्रेस राष्ट्रवादीतील दिग्गज घराण्यातील सध्याच्या पिढ्या या भाजपनं गळाच लावून राज्यात एक प्रकारे राजकीय भूकंप घडवण्याचा धडाका लावला असंही म्हणण्यास हरकत नाही. विखे पाटील मोहिते घराण्यानंतर आता माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटलांचे नातू प्रतीक पाटीलही भाजपच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. तर काँग्रेस राष्ट्रवादीत किरकोळ सेना भाजपतील नाराज बंडखोरांना स्थान दिलं जात असल्याचं एकंदरीतच चित्र आहे. पाहूयात एक रिपोर्ट.
मोठी घराणी भाजपच्या आश्रयाला. विखे पाटील मोहिते घराण्यानंतर आता माजी मुख्यमंत्र्यांचं घराणंही गळाला. काँग्रेसचे नाराज pratik patil भाजपच्या वाटेवर. एका मागोमाग एक विरोधकांना भाजपचे धक्के. किरकोळ नाराज बंडखोर विरोधकांच्या वळचणीला. सध्या देशात तसेच राज्यातही भाजपची हवा निर्माण झाल्याने राज्याच्या राजकारणातील आणि सहकारातील मातब्बर समजली जाणारी काँग्रेस आणि राष्ट्रवादीतील बडी बडी घराणी ही भाजपच्या आश्रयाला जाण्याची जणू स्पर्धाच लागल्याचं एकंदरीत चित्र राज्याच्या राजकारणात दिसू लागले. विखे मोहिते पाटील यांच्यानंतर आता वसंतदादांचे घराणेही भाजपच्या गळाला लागल्याचं बोललं जातंय. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू pratik patil यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत भाजपच्या वाटेवर असल्याचे सूचित केले. अलीकडेच त्यांनी भाजप नेत्यांची भेट देखील घेतली होती. pratik patil हे सांगलीचे माजी खासदार असून केंद्रात राज्यमंत्रीपदही त्यांनी भूषवले. सांगलीत उमेदवारीसाठी त्यांच्या नावाचा विचार न झाल्याने ते नाराज होते. सांगलीची जागा काँग्रेसने राजू शेट्टी यांच्या स्वाभिमान शेतकरी संघटनेला सोडण्याचा निर्णय घेतल्याने जिल्ह्यातील काँग्रेस नेत्यांमध्ये एकच संतप्त भावना निर्माण झाली आहे. राज्याच्या स्थापनेपासून दोन हजार चौदाचा अपवाद वगळता सातत्याने या मतदारसंघात काँग्रेसने विजय संपादन केलाय. मतदारसंघ राजू शेट्टी यांच्या संघटनेसाठी सोडल्याने काँग्रेसमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटल्यात आणि काहीसा नाराजीचा सूर उमटलाय. ही संधी साधून pratik patil यांनी भाजपमध्ये जाण्याच्या दृष्टीने पावले उचलत असल्याचं बोललं जातंय आणि येत्या काही दिवसात त्यांच्या थाटामाटात भाजपात प्रवेश झाल्यास नवल वाटायला नको. अहमदनगरची जागा राष्ट्रवादीने सोडल्याने विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र सुजय यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यांची त्यांना बक्षीसही मिळाली. नगरमधून सुजय विखे पाटलांना भाजपकडून उमेदवारीही मिळाली आहे. या पाठोपाठ सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातील मातब्बर अशा मोहिते पाटील घराण्यातील रणजित सिंह मोहिते पाटील यांनी देखील नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलाय. अर्थात माढामधून त्यांना उमेदवारी मिळते की नाही याबाबत चित्र अद्याप स्पष्ट झालं नाही. मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादीला हा मोठा धक्का मानला जातोय.
कारण आधी चक्क विरोधी पक्ष नेतेपदाच्या मुलाला खेचत खिंडार पाडलं, तर दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्रात राष्ट्रवादीला खिंडार पाडण्यासाठी तत्कालीन उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटलांचे पुत्र रणजितसिंह मोहिते पाटलांना भाजपात घेतला, हा दुसरा जबर धक्का दिलाय. आणि मुख्य म्हणजे शरद पवारांना हा जोर का झटका मानला जातोय. नेत्यांना भाजपचा आधार वाटू लागला आहे. भाजपची हवा निर्माण झाल्यानं काँग्रेस आणि राष्ट्रवादीत अनेक नेत्यांमध्ये भाजपबाबत आकर्षण काहीसं वाढलंय आणि त्यामुळेच त्यांच्या भाजपकडे ओढा हा वाढतोय. भाजप पुन्हा एकदा केंद्रात सत्तेत आल्यास राज्यातील काँग्रेस आणि राष्ट्रवादीतील आणखीन बडे नेते भविष्यात भाजपमध्ये प्रवेश करते झाल्यास नवल वाटायला नको. एकंदरीत पक्षवाढीसाठी भाजपने आपल्या पद्धतीने काँग्रेस आणि राष्ट्रवादीत बड्या नेत्यांसाठी दिवस रात्र उघडीच ठेवली आहेत म्हणावयास हरकत नाही. एकंदरीत पक्षवाढीसाठी भाजपने आपली द्वारे काँग्रेस आणि राष्ट्रवादीतील बड्या नेत्यांसाठी दिवस रात्र उघडी ठेवली आहेत म्हणावयास हरकत नाही. तर साताऱ्याचे रणजित सिंह निंबाळकर यांनी सुद्धा भाजपमध्ये प्रवेश केलाय.
माझा भाजप प्रवेश या ठिकाणी खासदारकी आणि आमदारकी मिळवण्यासाठी नाही, त्याच्यापेक्षाही मोठा परमेश्वराने वैभवानी आशीर्वाद या माझ्या कुटुंबाच्या मागे उभे केले. हा संघर्ष हा उभा केला. या ज्या ज्या कुटुंबात जन्माला आलाय, ज्या मातीत जन्माला आलाय, त्या त्या मातीची तहान भागवण्यासाठी आम्ही भाजपमध्ये येतोय आणि आपले प्रेम, आपला आशीर्वाद या ठिकाणी असावा. विशेष करून या ठिकाणी शालेय शिक्षण मंत्री आमचे उपस्थित आहेत. साहेब, मी आयुष्यभरासाठी संकल्प केलाय की या ठिकाणी वह्या दिसत आहेत.
तर काँग्रेस राष्ट्रवादीत किरकोळ सेना भाजपातील नाराज बंडखोरांना स्थान दिलं जात असल्याचं एकंदरीत चित्र आहे. कारण शिवसेनेत नाराज असलेले बाळू धानोरकर काँग्रेसमध्ये, माढाचे शिंदे राष्ट्रवादीत, तर हिंगोलीचे सुभाष वानखडे काँग्रेसमध्ये गेलेत, ज्यांची ही कशातच गिणती होत नाही. एकंदरीतच भाजपच्या ह्या इन्कमिंग खेळीमुळे विरोधकांचे धाबे दणाणलेत एवढं मात्र नक्कीच. निर्विवाद सातत्य आणि मोठी घराणी ही त्यांच्या वळचणीला आल्यानं विरोधकांचे एक एक गड निवडणुकीपूर्वीच ढासळतायत, हेही तितकंच खरंय. Bureau report, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.